मावळ लोकसभेच्या निवडणुकीचा एक झंझावात तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे. विशेष करून काल किंवा आत्तापर्यंत एकमेकांच्या विरोधात असणाऱ्या सर्व संघटना आणि ग्रुप एकत्रित काम करतो आहे आणि ह्या सर्वांचा ध्येय उद्देश एकच की मोदींच्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून कामाला प्रत्येकजण गतिमान झालेला आहे. आज नाही म्हटलं तरी ह्या ठिकाणी उद्याच्या होणाऱ्या अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असेल किंवा मुख्यमंत्री शिंदे असतील, तर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. विशेष करून ग्रामीण भागातला आजचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये असणारा संपूर्ण Rashtrawadi, Bhajap, R P I, Shiv Sena हा कार्यकर्ता आता संघटित होऊ लागलेला आहे. कारण आता उद्याचं देशाचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून आणि आलेल्या महाराष्ट्राच्या संपूर्ण नेत्यांनी दिलेल्या सूचना ह्या अंमलात आणण्यासाठी आता गावोगाव बैठका सुरू झालेल्या आहे, प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे. आणि विशेष करून आज मावळामधला जो काही मंडल म्हणून जो विभाग पडतो, म्हणजे लोणावळा, देवरोड आणि तळेगाव हे मंडल, ग्रामीण एक मंडल, अशा ह्या चार मंडलामधला जो कार्यभाग आहे तो तो कार्यकर्त्यांनी आता हातात घेतलेला आहे. आता ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेऊन या समाजामध्ये एक परिवर्तनशील विचार आणण्याच्या दृष्टिकोनातून श्रीरंग आप्पा बारणेंचा प्रचार सुरू झालेला आहे. कालपर्यंत जे काही होतं किंवा एक उमेदवारीवरून एक जे काही नाराजीचा सूर होता, परंतु आज तो तसा राहिलेला नाही. आता यामध्ये आज बाळाभाऊ असतील, बापूसाहेब असतील किंवा आज आमचे ब भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भाऊसाहेब गुंड, रवी रवींद्र भेगडे आणि ब संतोषजी गणेशजी खांडगे, तर राजू खा खांडबोर असतील शिवसेनेचे, आर पी आयचे आज सूर्यकांतजी वाघमारे, की आज सर्वजण ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांच्या समुदायाला सामोरा येऊन प्रत्येक कार्यकर्ता आज आमच्या भेटीगाठी मेळावे हे संपूर्ण सुरू होऊन आज या तालुक्यातून मागच्या वेळेपेक्षा जास्त तालुका लीड दिल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या वेळेची जी काही निवडणूक होती ती तसं पाहिलं तर एकमेकांच्या विरोधात होती, परंतु आज भारतीय जनता पार्टी शिवसेनेनं मागच्या वेळेला कामामध्ये आता राष्ट्रवादीची त्यामध्ये भर पडल्यामुळं नक्कीच आम्ही एक शंभर टक्क्याचा आघाडीचा भाग आज आमच्या डोळ्यासमोर येतो आहे. तर अशा पद्धतीने ही निवडणूक आज एक गतिमान अवस्थेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये पोचलेली आहे. समाजाच्या शेवटच्या तळापर्यंत कार्यकर्ता आज या प्रचाराची मोहीम हातात घेऊन पुन्हा एकदा श्रीरंग आप्पा बारणे यांना दिल्लीत पाठवण्याचं आणि यदा कदाचित की आज मला वाटतं की श्रीरंग आप्पा बारणे यदा कदाचित उद्या केंद्रीय मंत्री देखील यातून होण्याचा संभव सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आज रुजलेला आहे.
तर हा संपूर्ण देशामधला होणारा किंवा देशासाठी चाललेला हा निवडणुकीचा परिवर्तनाचा भाग आज हा विशेष करून आपल्या मावळ संपूर्ण लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने आज संपूर्ण कार्यकर्ता राबत आहे आणि उद्याचं भवितव्य आणि असणारे नरेंद्र मोदी पंतप्रधान, आज चारशेपेक्षा जास्त खासदार जे काही संकल्पना आहे ह्यामध्ये आपला मावळ तालुका देखील मावळ तालुका देखील आघाडीवर राहील, यात बाकी यात किंचितही संशय नाही.